जो आपण लागवड टाकतो ते बघा, आपण कसा लागवड नेमका ऊसांना टाकत असतोय. इथं बघतोय आपण सगळा हा ऊसाच्या बुडाला आपण लागवड टाकत असल्यामुळे सगळ्या ह्या ऊसाच्या ह्या अशा शिरांमध्ये आणि ऊसाच्या पानांमध्ये असा लागवड जाऊन बसतोय. हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर इथं पण बघा पानांमध्ये वगैरे ऊस लागवड जाऊन बसतोय. तर हे न करता ऊसाला लागवड कुळवताना नेमका कसा पडला पाहिजे, चला तर या पुढच्या सरीमध्ये आपण पाहूया. तर ऊस कुळवत असताना शेतकरी मित्रांनो, हा लागवड आपला ह्या सरीतच पडला पाहिजे. आता इथं सरीत लागवड पडत असताना इथं कुठल्या पानात शिरलाय का लागवड, कुठंही नाही शिरलेला. तर हे न होता जर इथं लागवड पडला तर ऊस जास्तीत जास्त उत्पादन तुम्हाला निश्चितपणे देणार. कारण मुळी जेवढी लांब जाईल अन्न खायला तेवढं तुम्हाला कांडी लांब येणं, जाडी येणं, पानांची रुंदी, काळोखी ह्या सगळ्याच गोष्टी होणार आहेत. आणि एकरी शंभर टन ऊस उत्पादन काढायचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लागवड हा मध्येच सरीत पडला पाहिजे, ना की ऊसावर.